नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतो आता गेवराई, त्यानंतर न इंदापूर आणि त्याच्या आधी आपण दहिवडी म्हसवड ह्या भागामध्ये जी गाडी शेअरिंगमध्ये भरलेली आहे, या तीन पार्टींसाठी जो माल भरलेला आहे त्या गाडी आता फायनल स्टेजमध्ये आलेली आहे. पहिल्या पार्टीचा आपण केशर आंबा अडीचशे, इतर मिक्स फळझाडे, तसेच त्यानंतर जांभळ आता लमजेवाडीमधले जे शेलार साहेब आहेत त्यांची जांभळ भरलेली आहे. त्यानंतर आपले जाधव फौजी त्यांच्यासाठी चिंच पंधरा आणि इतर त्यांची काय किरकोळ झाडं आहेत ती भरलेली आहेत. आणि बघू शकतो अशा पद्धतीनं गाडी फायनल लोडिंग झालेली आहे. मित्रांनो, आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळा तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येण्यापूर्वी कॉल करून या, म्हणजे अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकताय. बुकिंगनंतर दोन दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं घरपोच येतात, कारण आता ह्या शेतकऱ्यांनी आज रोजी बुकिंग केलेलं सकाळी दुपारनंतर तर त्यांची गाडी भरून झालेली आहे. उद्या ह्या वेळेपर्यंत तिन्ही पार्ट्यांना माल पोच होत असतोय. तर अशा मित्रांनो, आपली जी नर्सरी आहे ती महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी खात्रीशीर रोपांबरोबर घरपोच सेवा, फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी एकमेव अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.